मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळख असलेल्या लोकलमधून आज आठ प्रवासी रुळावर पडल्याची दुर्घटना घडली आहे. दोन्ही बाजूंना दोन local जाताना लोकलमधल्या गर्दीमुळे एकमेकांना घासून लोक खाली पडली आणि या हा अपघात घडल्याची माहिती मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे. mumbra स्थानकादरम्यान झालेल्या आजच्या या घटनेमुळे मुंबईची local ही लाईफलाईन आहे की डेथ लाईन हा सवाल आता उपस्थित होतोय. रोजीरोटीसाठी मुंबईकर जीव मुठीत घालून रोज लोकलनं प्रवास करतो. रोजची गर्दी पाहता मध्य रेल्वेवरच्या लोकलची संख्या वाढवावी अशी मागणी आता अनेकदा केली जाते, मात्र त्याबाबत विचार केला जात नाहीये. पुरुषांप्रमाणेच महिलाही अनेकदा लोकलच्या दरवाजाला लटकून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. वेळेवर ऑफिसला गाठण्यासाठी मुंबईकरांची ही रोजची धडपड असते, मात्र रेल्वे प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय.
आठ लोक जी आहेत ही mumbra आणि दिवा या दोन स्थानकाच्या दरम्यान लोकलमधनं ट्रॅव्हल करत असताना एकमेकाला लागून पडलेली आहेत. ही सगळी जी प्रवासी होती ही फुटबोर्डवरती लोकलच्या ट्रॅव्हल करत होती. ह्यांचं आपापसामध्ये एक अपच्या लोकलला आणि डाऊनच्या लोकलच्या जे प्रवासी होते त्यांचं एक दुसऱ्यासोबत लागल्यामुळे ते प्रवासी पडलेले आहेत ट्रॅकवरती. आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ प्रवासी ट्रॅकवरती पडलेले होते. ही साधारण साडेनऊ वाजताची घटना होती. नऊ पन्नासच्या दरम्यान आपल्या ॲम्ब्युलन्सेस तिथे पोहोचलेल्या आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्सने या सर्व प्रवाशांना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यानी घेऊन जाण्यात आलेलं आहे. आता हॉस्पिटलमध्ये या प्रवाशांच्या तब्येतीबद्दलची किंवा याच्या हेल्थबद्दलचे अपडेट्स आपल्याला हॉस्पिटलकडनं लवकरच अपेक्षित आहेत.
Zee चोवीस तास.